सर्व समाज घटकांना समान संधी देण्यासाठी त्यांच्या वास्तव स्थितीची अचूक नोंद असावी लागते यासाठी जातीनिहाय जनगणना गरजेची असल्याचं मत सामाजिक न्याय मंत्री दत्तात्रय भरणे यांनी व्यक्त केलंय सामाजिक शैक्षणिक आणि आर्थिक दृष्टिकोनातून मागासलेल्या घटकांसाठी योजना आखत असताना वास्तव आकडेवारीचा अभाव हा नेहमीच अडथळा ठरतो या पार्श्वभूमीवर जातीनिया जनगणना हाच सर्वसमावेशक विकासाचा पाया ठरू शकतो असं दत्ता मामा भरणे यांनी यावेळी स्पष्ट केलंय जातीनिया जनगणना झाली जा तर प्रत्येक समाज घटकाला योजनांचा अधिक अचूक आणि प्रभावी निर्णय घेता येतील आणि ही माहिती भविष्यात मोठ्या प्रमाणावर उपयोगी ठरणार आहे सध्या देशभरामध्ये दे, जातीनिया जनगणनेविषयी मतमतांतर आहेत काही जण याला सामाजिक सलोख्याला धोका मानतात तर काही जण याला हक्कांची मोजणी मानतात मात्र भरणे यांचा भर हाच आहे की मोजलं तरच मिळेल आणि या प्रक्रियेमध्ये कोणताही समाज दुर्लक्षित राहू नये जातीन्याय जनगणनेवर सरकारची पुढील भूमिका काय असते आणि त्यातून समाज घटकांना काय नवे अधिकार मिळतात याकडे संपूर्ण राज्याचं आणि देशाचं आता लक्ष लागून आहे हो ला। शंभर दिवसाचा कार्यक्रम सगळ्याच विभागांना दिलेला आहे त्याप्रमाणे सगळेच विभाग चांगलं काम करत आहेत आता काही विभागाचं पुढचं काम असेल तर ते पुढे गेले असतील महिला विभागाचं का चांग, काम चांगलं आहे सगळ्याच विभागाचं कामकाज चांगले आहे पण थोडेफार उशिरा मंजुरी आहे त्यामुळे कुठे मागेपडे होत असेल परंतु येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सगळ्याच विभागाचं कामकाज हे सुधारलेलं दिसेल देवेंद्र फडणवीस साहेब सगळ्यांचं चांगल्या प्रकारे त्यांचं हे त्याचा आढावा घेतायत त्यांची टीम आढावा घेती आणि भविष्य काळामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न सगळेच विभाग नक्की करतील हे असं म्हणण्यात उत्तर नाही खरं तर अगोदरच आपणच म्हणायचं जाती गणना होत नाही आणि आता असं म्हणणं तो खूप चांगला एक ऐतिहासिक निर्णय केंद्र सरकारने घेतलेला के आहे आदरणीय मोदी साहेब शाह साहेब यांचं आणि आपले सगळ्यांचं आपल्या राज्यातील सगळे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्यांचं जेवढं आभार मानत करत या सगळ्यांचा खूप मोठा रेटा शासनाचा होता की ती लवकरात करावी आणि ती जाती गणना होती त्याचा निश्चित त्याच्यामुळं सर्व समाजाला एक चांगल्या प्रकारे सत्याची गणना होऊन एक चांगला भविष्य काळामध्ये त्याचा फायदा सर्व ज्या जातीत त्यांना निश्चित प्रकारे होईल भारतीय <laughs> जनता पार्टीचे नेते मंत्री राधाकृष्ण पाटील <laughs> यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली काय गुन्हा असं काहीतरी मला वाटतं आता कुठला गुन्हा झाला हे तुमच्याकडून मी ऐकतोय आता साखर कारखानदारी चालवायची म्हणल्यानंतर कुठं काही झालं असेल परंतु त्यात विखे पाटील साहेबांचा काही संबंध नसणार आहे आणि आता एखादा ठीक आहे एखाद्याच कारखान्यात काम करताना एखादा हे झालं असेल त्यात माझ्या माहिती विखे पाटलांचा काही संबंध नाही जरी गुन्हा नोंद झाला असला तरी विखे पाटलांचा त्यामध्ये कुठलाही संबंध नसावा अशी माझी प्राथमिक माहिती आहे साहेब पाकिस्तानचं पाणी बंद करून आणि युट्यूब चॅनल बंद करून बदला घेता येतो का असं विरोधक म्हणताय नाही बदला घेण्यापेक्षा तुम्हाला खरं तर जे कोण विरोधक म्हणते त्यांना वाटलं पाहिजे काहीतरी की जो आपल्यामध्ये काश्मीरमध्ये आपल्या जे पर्यटक त्यांच्यावर जो हल्ला झाला आणि एक अत्यंत निर्धने आणि त्या हल्ल्यामध्ये तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की त्यांच्या बायकां देखता कुटुंबात एकता कोणाचा भाऊ गेला कुणाचे कुणाचा नवरा गेला कोणा स्त्री हे गेले त्याचं किती एक वाईट प्रत्येकाला एक चिड यावी असं ते काम हे पाकिस्तानच्या पाकिस्तानी केलेलं आहे आणि त्यांनी त्या अतिरेक्याला पाठबळ हे दिलेलं आहे असं कोण काय म्हणतात याला अर्थ नाही निश्चित प्रकारे केंद्र सरकारने जे निर्णय घेतले किंवा जे पाकिस्तानविरुद्ध घेतले ते अत्यंत योग्य आहेत थँक्यू